नमस्कार, आपण बघतो icon Maharashtra. आज आहे आपण फुलंब्री नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 10मध्ये. याविषयी शिवसेनेचे उबाठा गटाचे उमेदवार हरिदास घरमोडे यांच्याविषयी जाणून घेऊया, काय आहे याविषयी त्यांची स्थिती.
नमस्कार, मी हरिदास कचरू घरमोडे, वार्ड क्रमांक 10चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा उमेदवार. येणाऱ्या 2 तारखेला मला प्रचंड बहुमताने विजय करा व आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री राजेंद्र गंगाधर ठोंबरे यांना प्रचंड मताने विजय करा. माझा अनुक्रमांक 1 आहे व साहेबांचा पण अनुक्रमांक 1 आहे. मशाल निशाणी समोरील 1 नंबर बटन दाबून आम्हा दोघांना प्रचंड मताने विजय करा व येणाऱ्या काळात आम्हाला विकास करण्यासाठी संधी द्या. सर्व पाण्याची व्यवस्था, आपल्या गावात जे अडीअडचणी, खंबे, रस्ते, मंडीची व्यवस्था, बाजारची दुरावस्था सर्व आम्ही आपल्या जनतेसाठी सर्व गोष्टी उपलब्ध करून देऊ व फुलंब्री शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू. येणारा काळ हा फुलंब्री बघण्यासारखा काळ राहील. त्यामुळे आतापर्यंत इतक्या लोकांना संधी दिली जुन्या, आता नवीन चेहरा तुमच्यासाठी नवीन उमेद घेऊन येत आहेत. तरी सर्व गावकऱ्यांनी सहकार्य करावे, आम्हाला प्रचंड विजय करा ही नम्र विनंती.
तुम्ही राजकारणामध्ये किती वर्षापासून आहे आणि आतापर्यंत सामाजिक जीवनामध्ये कोणते कोणते काम केले?
मी राजकारणात 15 वर्षापासून आहे व मला धार्मिक का गोष्टीचा जास्त आवड आहे. आता विठ्ठल मंदिर आहे, इथे कोणते पण जे पण साहित्य किंवा दरवाजे, फरशा हे सगळं मी पूर्ण गावात इतके मंदिर आहे त्याच्यासाठी सक्रिय राहून पूर्ण काम करतो व काही पण कोणी सुखात दुःखात अडी अडचण असली तर मी त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री धावून जातो. तो बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण. आम्ही बाळासाहेबांची शिकवण घेऊन पूर्ण अहोरात्र 18 पगड जातीसोबत काम करतो व पूर्ण गावकरी आम्ही भाऊबंद एक प्रेमाने एका जीवाने राहतो. तरी पण सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की आम्हाला मशान या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा.
तुमचं विजन काय आहे नेमकं आणि काय सध्या विकास झालेला आहे?
विकास रस्त्याचा मुद्दा आहे. गावात डबल गाडी पास होत नाही, एक एक गाडी आली एक गाडी दाबणं पडते. आम्हाला रस्ते मोठे करणे, भरपूर प्लॅन आहे डोक्यामध्ये. म्हणजे असे इतके योजना आहे की नाल्याची अस्वच्छता, मच्छर आहे, लोक बिमार पडतात, पूर्ण त्यावर आम्ही पूर्ण सखोल अभ्यास करून त्याचं मार्गदर्शन पूर्ण योजना काढणार.
आमचं म्हणणं काय माहिती का, बस स्टॉपमध्ये लेडीजला संडास बाथरूमला जागा नाही. खासदार होते गावसाताने, आमदार होते बागडनाना. इतकं मोठं बस स्टँड आमचं, तिथे लेडीज संडासला जागा नाही, त्यांना हे नाही, काहीच नाही.
बाजारपट्टी पण तीच आले.
बाजारपट्टीमध्ये रस्ता नाही, मग काय करा मग जनता जनार्दन?
हे आठवडी बाजार भरतो, त्याला लेडीजसाठी शौचालय नाही, व्यवस्था नाही.
काहीच नाही ना, शौचालय नाही, काहीच नाही.
त्या उघड्यावर त्यांना जाणं पडतं.
जाणं पडतं.
म्हणणं काय नेमकं?
आमचं म्हणणं काय आहे, फक्त आम्हाला संडास बाथरूम बस स्टँडवर चांगलं पाहिजे लेडीजला, बाजारामध्ये बी आणि बस स्टँडमध्ये.
बाजारामध्ये.
तुम्हाला नगराध्यक्ष चेंज पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे.
हो, आम्हाला ठोंबरे साहेब हे नगराध्यक्ष पाहिजे आणि आम्ही याच्यासाठी 20
नवीन चेहरा पाहिजे ना.
100% आम्ही.
वर्षापर्यंत तळमळ करतोय व आमची आता सर्व जनतेला शेवटची इच्छा आहे व शेवटचं म्हणणं आहे की एक वेळेस आम्हाला संधी द्या, ही सर्व गावकऱ्यांना हात जोडून नम्र विनंती.